हमारे रामचा तीनशे एक्केचाळीसावा यशस्वी प्रयोग रंगला. खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या उद्घाटनात सादर नाट्यकृती. आशुतोष राणा यांचा रावण, राहुल भूचरचा श्रीराम प्रेक्षकांना भावला. आधुनिक सादरीकरण, संगीत आणि स्पेशल इफेक्ट्सने रंगली हमारे रामची रंगत. गौरव भारद्वाज दिग्दर्शित हमारे राम या देशविदेशात प्रसिद्ध नाट्यकृतीचा तीनशे एक्केचाळीसावा यशस्वी प्रयोग खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या उद्घाटनाच्या दिवशी रंगला. या प्रयोगात भगवान श्रीरामांच्या भूमिकेत राहुल भूचर तर रावणाच्या भूमिकेत ज्येष्ठ अभिनेते आशुतोष राणा यांनी आपल्या प्रभावी अभिनयाने प्रेक्षकांचे मने जिंकली. विशेष म्हणजे आशुतोष राणा यांनी सादर केलेल्या शिवतांडव स्तोत्राने संपूर्ण वातावरण भक्तिमय केले. भगवान शिवाची भूमिका तरुण खन्ना यांनी, हनुमानाची भूमिका दानिश अख्तर यांनी, सीतामाता हरलीन कौर रेखी यांनी, लक्ष्मणाची भूमिका भानुप्रताप सिंग यांनी, वाल्मिकी म्हणून सचिन जोशी आणि सूर्यदेव म्हणून करण शर्मा यांनी नाट्य अधिक प्रभावी केले. हमारे राम हे नाटक भगवान सूर्याच्या दृष्टिकोनातून राम, सीता आणि त्यांच्या शाश्वत प्रेम, अग्निपरीक्षा आणि रावणावर विजय या प्रवासावर घेऊन जाते. यात रामायणातील काही अदृश्य पैलू, जसे की रावणाने लक्ष्मणाला दिलेले ज्ञान, शूर्पणखेची कहाणी यांचा मनोवेधक उलगडा करण्यात आला. पारंपरिक कथाकथनास आधुनिक दृष्टिकोन देत प्रभावी संगीत, नेत्रदीपक स्पेशल इफेक्ट्स आणि भव्य पोशाखां या माध्यमातून साकारलेले हे नाट्यप्रयोग प्रेक्षकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरले.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.